Ambadas Danve यांच्या संदर्भात महत्वाची बातमी समोर येते. गंभीर आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे. मतदान यंत्रामध्ये छेडछाड करण्यासाठी खंडणी मागितल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे. मतदान यंत्रात छेडछाड करायला मागितली खंडणी, अंबादास दानवे यांचे गंभीर आरोप. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मतदान यंत्रामध्ये छेडछाड करण्यासाठी खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे.
परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्याला त्यांनी मला याच्यासाठी अडीच कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेला आहे. मुद्दाम म्हणून मी तक्रार दिली. माझा त्या व्यक्तीशी काही जास्त ओळख नाही, पाळख नाही, संबंध नाही, त्याची माझी दोस्ती नाही आणि दुश्मनी पण नाही, परंतु या गोष्टी जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे.